नमस्कार, Tv1 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मोठे 5 निर्णय झालेले आहेत. सर्व काय पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. प्रवीण सोनवणे यांच्या कुटुंबाला शासनाची मदत. आमदार सुरेश धस यांच्या हस्ते 10 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द. सरसकट हेक्टरी 38 हजारांची मदत द्या, निकष थांबवा, शेतकरी संघटनेची मागणी. लाडक्या बहिणींना आता KYC बंधनकारक. महिला व बालविकास खात्याचे परिपत्रक, 2 महिने मुदत. अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे राज्यात 62 लाख एकर क्षेत्र बाधित. 30 जिल्ह्यात 195 तालुक्यातील 654 मंडळ बाधित. दिल्लीमध्ये होणार मराठा अधिवेशन. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा चलो दिल्लीचा नारा. 22 सप्टेंबरपासून ट्रॅक्टर स्वस्त, GST कपातीचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, केंद्रीय कृषीमंत्री चव्हाण यांचे आवाहन. आता 12 टक्क्याहून 5% GST कर आकारला जाणार असल्याने 22 सप्टेंबरपासून ट्रॅक्टरची किंमत कमी होणार असल्याची माहिती. शेतीमालाला हमीभाव आणि कर्जमाफीबाबत निर्णय घ्या, बच्चू कडूंचा नागपुरात भव्य आंदोलनाचा इशारा. मका दरात चढउतार, ज्वारीचे दर दबावातच, डाळिंब दर तेजीत, पपईला चांगला उठाव तर भेंडीची आवक कमीच. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. खरीप हंगाम 2025साठी आवश्यक असलेल्या ई पीक पाहणीसाठी आता 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनी 30 सप्टेंबरच्या अगोदर आता ई पीक पाहणी करून घेणं गरजेचं. राज्यात युरियाचा पुरवठा तातडीने करा, कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंचं केंद्र सरकारला पत्र. महाराष्ट्रात 2025 रब्बी हंगामासाठी युरियाचा तुटवडा भासू नये म्हणून शेतकऱ्यांना वेळेत युरिया भेटावा यासाठी केंद्राकडे पत्रव्यवहार केला असल्याची माहिती राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळवण्यासाठी आता eKYC बंधनकारक. वेब पोर्टलवर करावे लागणार eKYC. Maratha समुदायाला कुणबी दाखला प्रदान करण्याचा ठराव 2012 साली मंजूर झाला होता. आम्ही कोणताही नवीन बदल केलेला नाही, केवळ कार्यपद्धती सुलभ बनवलेली आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आवाहन. धनगरांना ST आरक्षण न दिल्यास वर्षा बंगल्यावर मेंढरं सोडू, यशवंत संघर्ष सेनेचा अध्यक्षांचा फडणवीस सरकारला इशारा. केरळमध्ये मेंदू खाणाऱ्या अमिबाचा कहर, आतापर्यंत 19 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती.
विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज. राज्यातील बहुतांशी भागात आज ढगाळ हवामानासह पाऊस. 40 वर्षाची प्रतीक्षा संपली. बीड अहिल्यानगर रेल्वे मार्ग अखेर सुरू. शेतकऱ्यांना तातडीची मदत हाच एकमेव उपाय, आमदार संदीप क्षीरसागर यांचे प्रतिपादन. नुकसानग्रस्त भागात केली पाहणी. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बेनामी मालमत्तेप्रकरणी छगन भुजबळ अडचणीत, खटला नव्याने सुरू करण्याचे सत्र न्यायालयाचे आदेश. ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर राज्याची परिस्थिती नेपाळसारखी करू. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार 127 कोटी रुपयांची मदत, परंतु आता कांदा अनुदान पाहिजे असेल तर eKYC करून घेणं गरजेचं. eKYCला सुरुवात. हैदराबाद गॅजेटनुसार वसंत उगले यांना पहिले कुणबी प्रमाणपत्र मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी उपविभागीय अधिकारी इंगोले यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. शेतकरी कर्जमाफीसाठी पैसे नाहीत, पण मुख्यमंत्री निवासस्थानी 40 लाखाहून अधिक खर्च, रोहित पवारांचा मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. देशभरात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान, शेतकऱ्यांचा खरीप हंगाम धोक्यात. मागील 2 आठवड्यापासून राज्यातसुद्धा बऱ्याच जिल्ह्यात शेती पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीची अजूनही शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की अतिवृष्टीसाठी मदत व्हायला पाहिजे शासनाकडून अजूनही. वाहतूक कोंडीला नवा पर्याय, पुण्यात धावणार डबल डेकर बस, हिंजवडी, खराडी आणि मगरपट्टा मार्गावर सुरू होणार. तांत्रिक समस्येनंतर आता मोनोरेल काही काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय MMRDAनं घेतल्याची माहिती MMRDA प्रमुखांनी दिलेली आहे. आता तांत्रिक समस्या सतत येत असल्यामुळे काही काळासाठी मोनोरेल बंद राहणार. मुळातडी ढगफुटी, जामखेडलाही झोडपलं. ठिकठिकाणी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. सर्वच नद्यांना पूर, जवळा बंधाऱ्याचा काही भाग वाहून गेला. वेळ आली तर लक्ष्मण हाकेंना रस्त्यावर ठोकू, आमच्या लेकीबाळीची इज्जत काढतोय, मराठा क्रांती मोर्चाचा इशारा. Tv1 मराठीमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण अशाच प्रकारच्या व्हिडिओ आपण दररोज सतत बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा कळवू शकता, तुमच्या जिल्ह्यातील बातमी आपण दररोज देणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.